बरोबर आहे. तुमचा का गट कुठला आहे?
मी बी पॉझिटिव्ह, तो पण बी पॉझिटिव्ह होते.
ते बी पॉझिटिव्ह आणि ओ पॉझिटिव्ह, ओ पॉझिटिव्ह आणि बी पॉझिटिव्ह दोन्ही चालते. हे जरा मला जरा शूटिंग करा जरा दोन मिनिट.
ते मशीन पण इथंच फिरत होते.
बरोबर.
जामून धरलं तरी फिरते.
हो, असं नाही बघा, असं बघा. हे इथं जरा जुळलेत. लाईन इथं झ- झऱ्याची येल जरा आहेत ना, दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम उराड फिरलेत कशी आहे ना, दक्षिण उत्तर पूर्व पश्चिम.
हा, इकडं इकडून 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 बरोबर.
हां, ही शटर आहे पायातला माझा.
बरोबर. ते दाखवलं ना.
हां,
ठीक आहे, ते कागद ठेवलेला.
तिथं आहे की ठेवलाय, मी खून केलेली आहे. ते मशीन पण तिथं दाखवला होता.
तिकडून असं आहे.
बरोबर, एकदम शंभर टक्के तुम्ही बरोबर सांगितलं. तिकडून आलाय आणि एक हिकोंडा आलाय.
हे एक असं आहे.
बरोबर. आवडच का?
हे एक असं आहे बघा.
हा, एकदम बरोबर, तुम्ही तेच सांगितलं. मशीन आल्याने पण तेच सांगितलं.
तसं राहू द्या, चालू राहू द्या. या तुम्ही बसा इकडे दोन मिनिट, या इकडे बाहेर. नाही. आबा येडू चालतो.
हो, चालूच आहे की.
बघा असं मी कसं बसतो लक्ष ठेवा तुम्ही बघा. बसा. पाय पडून पायात आडवा धरायचा आहे. हां, करेक्ट. आणि फक्त पुढची बोटं वर करायची आणि दोन्ही हात टेकवायचे खाली.
खाली. हां.
हां, बोट वर करायचे साईडला, दोन्ही हात साईडला घ्या असं.
नाही नाही.
हां, तसं. हां, थांबा. ठीक नाही वाटतं तुम्हाला. काय म्हटलं, बोट खालची उचला की तुम्ही.
हे कर.
बोट, हां, ते उचला ना बोट. बोट खाली टेकवला तुम्ही. थांबा. बघा, हा जरा पाण्याचा आहे बघा मी आहे का?
हो.
थांबा तसंच.
आहे का? दिसतोय का? हा,
हो,
अजून एकदा दाखवतो तुम्हाला.
बसूनच देणार
जास्त पाणी असलं की फेकून देतं माहिती आहे का?
फेकून दे. हो.
चल बाबा, आहे का?
हम्म. तू बस बरं आबा.
आबा तुम्ही बसा, तुम्हीच इथे झाला. आबा या तुम्ही.
बरोबर.
ते सांगा.
दोन्ही टाचाच नाळ धरायचा, पायावर पाय ठेवायची. हां, दोन्ही पाय ठेवायचा.
हम्म.
हा, आणि पलीकडे पाय लगेच ठेवायचा नाळमध्ये जरा.
बोलाय त्यामुळे बसत असणार.
हा तसं आता हात मागे घ्या आता. हा,
हा तू चल की.
करतोय की.
हे आहे ना का वरच्या वर पाणी?
हे वर आहे
किती इंची असेल?
तरी एक अडीच.
बरोबर,
हां,
अडीच सांगितलं.
अडीच इंची सांगितलं. अडीच, दोन अडीच इंची सांगितलं होते ते.
अडीच.
तेवढं तेवढं बाजार झाला, एवढं तर लागलं पाहिजे ना विहिरीला.
हां,
आणि मुंगळं पाणी असेल.
मुंगळा जरा एकच आहे, इकडून आला जरा. हो, हे एक मोठा आहे आणि हा एक मोठा आहे.
हां, मोठा. हा, म्हणजे जिवंत नळ आहे का?
आता जिवंत आहे, जिवंत नळ एकदम जिवंत आहे. आबा घ्या जरा. हा पहिला जरा आहे सत्तर ऐंशी फुटाला,
होय.
चांगला आहे पाणी. हाच पॉईंट फिक्स करून टाका.
बोर घ्यावी की विहीर घ्यावी?
नाही नाही, विहीर विहीरच घेता म्हणतो, पण विहिरीचा पॉईंट चांगला आहे हा.
विहीर, हो, विहिरीला ना
हां, विहिरीचा चांगला पॉईंट आहे, घेऊन टाका. हा सेंटर करायचा बघा.
सेंटर करायचा.
इकडे दहा पंधरा किती काय पाहिजे ते घ्या तुम्हाला.
इकडं आणि इकडं.
काय तुमचे काय असेल ते मग हे सेंटर, ह्या सेंटरपासून इकडे वीस फूट घ्या किंवा इकडे वीस फूट घ्या.
हो, जे असेल. हां हां हां,
वीस फूट झाले की चाळीस फूट होणार तुमची.
चाळीस फुट.
हा फिक्स करून टाका.
ते रॉडने ते ते दुसरं रॉड कसलं आहे ते?
ती बी ती बरी रोड आहे.
ते बघा, ते त्याचं काय
आणि हे ते भरे होते, ते एकच आहे पितळ.
हो का?
ती दिशा ती दाखवते.
हम्म, ती दिशा दाखवायची पाणी तिकडून पाणी इकडे चाललंय.
इकडं चाललंय.
हां, हा एक आहे तिकडून वरून.
हम्म, ते वरनं आला बरोबर. त्या मशीनवाल्याने पण ते सांगितलं होतं.
हां
त्या खांबापासून आला असा खाली चाललाय.
हां, हा एक लाईन आहे ना, ही लाईन ही जरा कोरडी आहे बघा लाईन.
हम्म. हम्म.
हे बाराशे बाहेर चालले, बाहेर नाही जायला पाहिजे.
हम्म हम्म. बाहेर ना बाहेर.
बाहेर बार बाहेर आता यायला पाहिजे, आता आलं तरच पाणी म्हणायचं.
पाणी हा.
बाहेर चाललं की हे कोरडा झारा आहे, वर आहे ह्याच्यात, हे पावसाळ्यात चालणार, हे वरचा झारा आहे तिकडून पाणी दाखवते ह्याच्यात.
हम्म हम्म. हे पाणी आहे. वरचा हा.
हो का?
हा.
पण कोरडा आहे जरा आहे का? हो का?
हम्म. आणि त्यो पाण्यात किती एक तीन चार तास चालेल चालेल का?
ते पाण्याचं आहे हे ते नाही नाही, हिर हिरं पाणी चांगलं लागतं हो, अडीच तीन पाणी हलत नाही तो.
होय.
हो का? हे जरा आहे ना, हा चालू जरा म्हणा
हम्म. हम्म.
रोडा चालेल ना.
हा, म्हणजे वरनं आला खांबावरच्या तिकडं.
हां, हो का? हे हा एक नळ चांगला आहे.
हम्म.
त्याने बरोबर सांगितलेलं.
हम्म.
हो का? हा सेंटर पॉईंट करून टाका. हे
ते ऊस खाऊ ओमकार तिथं. थांब थांब जरा थांब.
पिशवी बी ठेव.
काय त्यांचं बघितलं.
पहिला झाला सतरा ऐंशी पर्यंत तुटतोय बघा. ओके, हो चांगला आहे.
विहिरीला चांगला आहे ना? आता आपण आवाज तिथं बघू.